Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज गोंदिया येथे मंडल जनजागृती यात्रेचा समारोप कार्यक्रम आहे. हे कार्यक्रम ग्रीन लँड लाँन बालाघाट टी पाँईट गोंदिया इथं आहे. तरी सर्व युवा मित्रांना माझी विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला यावं. त्या कार्यक्रमामध्ये मंडल आयोग काय आहे याबद्दलसुद्धा सविस्तर माहिती मिळणार आहे. त्यानंतर महाज्योती संस्थेच्या माध्यमातून आपल्या युवकांसाठी एज्युकेशन, उद्योग या संदर्भात भरपूर माहिती या ठिकाणी मिळणार आहे आणि आपण या कार्यक्रमाला आवर्जून आलं पाहिजे. याचं कारण असं आहे की आपण जर सामाजिक कार्यक्रमात गेलो नाही, ज्या ठिकाणी आम्हाला शिकायला मिळतं त्या ठिकाणी आपण गेलो नाही, तर भरपूर संवैधानिक अधिकाराच्या बाबतीत आपल्याला माहिती नसल्यामुळे आपण ज्या वाटचालीकडे जायला पाहिजे तिकडे आपण जात नाही. म्हणून सर्व माझ्या मित्रांना, मैत्रिणींना माझी कळकळीची विनंती आहे की आपण आज गोंदियाच्या मंडल जनजागृती यात्रा समारोप कार्यक्रमात यावं आणि या ठिकाणी आमचे लक्ष्मण यादव सर, प्रोफेसर दिल्ली हे सुद्धा येत आहेत. तसेच मार्गदर्शक माननीय प्रदीप ढोबळे सर हे सुद्धा येत आहेत. यांच्या कार्यक्रमामध्ये येऊन यांच्या जे मार्गदर्शक आहे ते आज सगळ्या युवकांनी ऐकलं पाहिजे. आज आम्ही ज्या ठिकाणी आम्हाला काही भेटत नाही, ज्या ठिकाणी आम्हाला आमच्या बुद्धीचा विकास होत नाही, त्या ठिकाणी आमच्या लाईन लागते आणि त्या लाईनीमध्ये आम्ही आपला वेळ घालवतो. मित्रांनो, आज या देशामध्ये बाबासाहेबांनी हा संविधानामध्ये तीनशे चाळीस कलम आमच्या ओबीसीसाठी लिहिलेली आहे. काय असेल याचे दुर्भाग्य की आम्हाला आतापर्यंत न्याय मिळाला नाही किंवा आमच्या नेत्यांनी हे केलं नाही. तर आतापर्यंत आमच्या ओबीसीच्या नेत्यांमध्ये एक दोन पाच पर्सेंट लोकांना हे कळलं असेल, पण आतापर्यंत आमचे लोक चमचेगिरीच्या वाया जाऊन आमच्या लोकांनी आमचे संविधानिक अधिकारासाठी लढले नाही. उदाहरण सांगायचं झालं असल्यास आपल्या आजोबांनी सुद्धा या संविधानिक अधिकाराच्या लढाईत न लढल्यामुळे आज आमच्या युवकांना कास्ट बनवायला, डोमेशियल बनवायला किती अडचणी आहेत. मित्रांनो, तुम्ही समाजात जाऊन बघा की आमच्या लोकांची काय हालापेक्षा आहे, आमचे लोक किती दुःख आणि दारिद्र्य आहेत. याच्यामध्ये त्याचे एकमेव कारण असेल तर आमच्या विचारांना किंवा आम्ही अभ्यास न केल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आमच्या आयुष्यात घडत आहेत. तरी माझ्या सगळ्या गोंदिया जिल्ह्यातील मित्रांना माझी विनंती आहे की मित्रांनो, आपण अशा कार्यक्रमात गेलं पाहिजे, सामाजिक लढ्यामध्ये असलं पाहिजे. कारण आपण जर सामाजिक लढ्यात नसलो तर आपल्याला भरपूर संविधानिक अधिकार असतील ते माहीत होत नाही आणि आपण गावातल्या गावात भांडत असतो, गावातल्या गावात नेतागिरी करत असतो, त्याच्यामुळे आमच्या लोकांचा हाल अपेक्षा सहन होत आहेत. तरी मित्रांनो, आपण गावात तुम्ही स्वतःचा विकास करून बघा की गावातली हाल अपेक्षा काय आहे. कित्येक लोक डॉक्युमेंटसाठी वन वन भीड फिरत आहेत, त्यांना कळत नाही. मित्रांनो, उदाहरण सांगायचे झाले असल्यास तुम्हाला एक ठाणेदार साहेब होते, त्यावेळेस आम्ही दोन हजार सोळामध्ये मोर्चा काढायचा होता. त्यावेळेस मी त्यांच्याकडे गेलो आणि जेव्हा आमची चर्चा झाली तेव्हा सर म्हणायचे की आता हे आरक्षण किंवा हे काय राहिले नाही, हे काय करायची गरज आहे. मित्रांनो, मी त्यांना विचारलं, सर आपण चौथा वर्ग शिकलेत का? तेव्हा सरांना मी म्हटलं, मी सर दहावी बारावी शिकलेला विद्यार्थी आहे, तुम्ही चौथ्या वर्गात शिकलं नाही का? सर, चौथ्या वर्गात या देशातील ब्राह्मणांनाच पाठांतर करण्याचा अधिकार होता, बहुजनांच्या लोकांना शिकण्याचा अधिकार नव्हता. मग आमचे आजोबा पंजोबा लढतील कसे सर? मग आम्ही काय अभ्यास केल्यानंतर आम्ही नाही लढलं पाहिजे का? मित्रांनो, ही वाचनाची सवय आमच्या ओबीसी युवकांनी ठेवली पाहिजे आणि वाचलं पाहिजे आणि स्वतःचा विकास करून समाजाच्यासाठी सुद्धा दहा पाच पर्सेंट आपला वेळ दिलं पाहिजे. मित्रांनो, तरी सर्व मित्रांना, माझ्या मित्र मैत्रिणींनो, ओबीसीच्या आपण त्या ठिकाणी आलं पाहिजे आणि आपण समजून घेतलं पाहिजे आणि आपलं काय संविधानिक अधिकार आहेत, काय आमचं जीवन आहे हे समजलं पाहिजे. तरी आवर्जून आज गोंदिया येथील ग्रीन लँड लो लान बालाघाट टी पॉईंट चौकामध्ये आपला कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी पाच वाजता येऊन या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय ओबीसी, जय संविधान.